निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या या स्वामी सेवेकरांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज आहे गुरुवार, आज आहे आपल्या स्वामींचा वार. गुरुवार म्हटलं की एक नवचैतन्य आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतं की आज आपल्याला स्वामीची ही ही सेवा करायची आहे. किंवा मग जे नित्यसेवा करतात त्यांच्यासाठी तर दररोजच स्वामीचा दिवस आहे. पण आज गुरुवार म्हणजे प्रत्येक, मी जसं म्हणते की प्रत्येक वाराचं, प्रत्येक तिथीचं आणि एक महत्त्व असतं, तसं गुरुवारचं असं महत्त्व आहे की आज हा दत्ताचा वारही आहे आणि आपल्या स्वामींचाही वार आहे. म्हणजेच काय, स्वामी आणि दत्त हे एकच आहेत. तर स्वामी मार्गात येण्यासाठी आपल्याला कुठलाच नियम नाही आहे, कुठल्याच म्हणजे कुठलेच नियम नाही आहेत आणि कुठल्याच शंका कुशंका घेऊन आपण स्वामी मार्गात यायचं नाही आहे आणि घाबरायचं तर अजिबात नाही आहे. कारण स्वामी जिथे असतील तिथे कुठल्याच प्रकारची भीती आपल्याला जाणवणार नाही. कारण स्वामीचं ब्रीदवाक्यच ते आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मी आज तुम्हाला सर्वांना सांगते सांगणार आहे की बरेच जण आता म्हणतात की नित्यसेवा कशी करायची, नित्यसेवे मध्ये येणारे जे स्वामी सेवेकरी आहेत, जी नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना यातले बरेच जणांना असं होतं आहे की त्यांना वाटतं की नियम वेगवेगळे आहेत आणि नियम आहेत ह्या स्वामी सेवेमध्ये आणि त्यांना अशी वेगळीच भीती निर्माण झाली की खूपच कडक नियम आहेत आणि त्यामुळे आम्ही स्वामी सेवा करायला खूप घाबरतो. स्वामी सेवा करताना आम्हाला असं वाटतं की आमच्याकडून काही चुका होऊ नयेत. पण हे बघा, कुठेही चुका होणार नाही आहे, कारण स्वामी जिथे असतील तिथे तुमच्या चुकांवर देखील पांघरून घातल्या जाईल. कारण जो चुकतो तो शिकतो, असा हा नियम आहे. तर नित्यसेवा म्हणजे काय? नित्य नियमाने केली जाणारी सेवा म्हणजेच नित्यसेवा, ज्याच्यात सातत्य सातत्य असतं ज्या सेवेमध्ये. आणि नित्यसेवा करताना आपल्याला कुठल्याच प्रकारचा संकल्प करायचा नाही आहे, आणि कारण संकल्पयुक्त सेवा ही देवासमोर बसून करावी लागते. आणि नित्यसेवा ही आपल्याला समजा नित्यसेवेमध्ये काय आहे, तीन अध्याय आणि अकरा माळी जप हे आहे. पण जेव्हा नामस्मरण येतं तर नामस्मरण हे आपण कुठेही करू शकतो, प्रवासात करू शकतो, बस कुठल्याही ठिकाणी बसल्यानंतर करू शकतो, किचनमध्ये करू शकतो. आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो त्यावेळेला केलं तर अतिशय उत्तम. कारण ज जसं आपण म्हणतो ना की जसा आपला विचार असेल तसा आपला आचार असेल आणि तसंच आपला आहार असेल. तर आपण ज्या जर आपण जेव्हा जेवण बनवतो त्यावेळेला आपल्याला पूर्णपणे आपली आपण जर नामस्मरण करत राहिलो ना स्वामींचं, तर आपला जो स्वयंपाक आहे त्याच्यामध्ये जी पॉवर आहे किंवा जे काही त्याचं पवित्रता आहे त्या नम नामस्मरणाची, तर ती त्याच्यात उतरेल आणि आपल्या सगळ्यांचं जीवन हे सात्विक होईल. आणि मला अजून एक सांगायचं आहे की नामस्मरण झाल्यानंतरही आता बरेच जण काय म्हणतात, तर स्वामींची सेवा करताना आपल्याकडे श्री स्वामी स्वामी चरित्र सारामृत असणं फार गरजेचं आहे. आणि हा हा ग्रंथ हा म्हणजे स्वामींचा आत्मा आहे. हा ग्रंथ दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील असावा, कारण स्वामी चरित्र सारामृताचे दोन पुस्तकं फार मोठे मोठे आहेत आणि जे माझ्याकडे आहे त्या तो तो जो पुस्तक आहे माझ्याकडे या प्रकारचं पुस्तक आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, आणि हे मराठीमध्ये आहे. ज्या सेवेकऱ्यांकडे स्वामी चरित्र सारामृत नसेल त्यांनी आपल्या जवळच्या केंद्रातून स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक तुम्ही घेऊ शकता. आणि जर नसेलच तुमच्याकडे किंवा स्वामीचर तुमच्या आजूबाजूला मठ किंवा केंद्र नसेल तर तुम्ही जिथे धूप दीप जिथे पूजेचं सामान मिळतं बघा, त्या अशा दुकानामध्येही तुम्हाला हे अवेलेबल होऊ शकतं. तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पुस्तक अवेलेबल करून घ्यावं, कारण हे गरजेचंच आहे. जर तुम्हाला स्वामींची सेवा सुरू करायची आहे तर स्वामी चरित्राचे तीन तीन अध्याय आपल्याला हे दररोज पठण करायचे आहे. अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप करणं इतकंही सोपं नाही जेवढं बोलणं सोपं आहे. आता मी जरी म्हणते की अकरा माळी जप करणं खूप सोपं आहे, तुम्ही हे करा ते करा, पण अकरा माळी जप करताना माझीसुद्धा धांदल उडते, माझ्याकडून सुद्धा ही गोष्ट होत नाही. मी माझ्या पद्धतीने ज्या जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी करते, पण शक्यतो मी नामस्मरणही जास्त करते. मला केव्हाही कुठेही जरी जायचं जायची वेळ आली तरी मी स्वामीचर स्वामी समर्थ हा जप म्हणत असते. आणि अजून एक सांगते बघा, जेव्हा मी पशुपती व्रत केलं त्यावेळेला जेव्हा आपण म्हणतो ना की बेलपत्र व्हायचं आहे आपल्याला महादेवाला, त्यावेळेला माझ्याकडून काय व्हायचं, ओम नमः शिवाय पण निघायचं नाही तोंडातून, श्री शिवाय नमस्तुभ्यम पण निघायचं नाही, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र माझ्या तोंडातून आपोआप निघायचा आणि मी बेलपत्र वाहायचे. ते सात आठ वाहिल्यानंतर कळायचं की अरे आपण स्वामींचं जप करतोय. म्हणजे असं सुद्धा होतं की मा मा माणसाला विसर पडतो की माणूस आप म्हणजे माझं तर तसंच होतं, माझं कायम तसंच होतं की माझ्या तोंडात स्वामींचाच जप येतो, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तर हे खूप चांगलं आहे माझ्यासाठी. आणि मला एक अजून एक सांगायचं आहे की आपल्याला हा ग्रंथ घेऊन आल्यानंतर किंवा ज्याच्याकडे असेल त्यांनी पण स्वामी सेवा ही केव्हाही सुरू करू शकतो आपण, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा पण. शक्यतो आपल्या स्वामींचा वार गुरुवार आहे या दिवशी देखील सुरुवात केली तर अतिउत्तम. मला तर ज्यावेळेस असं वाटतं ना की मन माझं मन अशांत आहे, मला खरंच खूप कुठेतरी कुठेतरी माणसाला बघा काही ना काहीतरी अडचण येतेच, कुठे ना कुठे तर मानसिक खचतो. जर मानसिक थकवा आला किंवा मानसिक ख खच्चीकरण झालं त्यावेळेला सुद्धा मी स्वामींसमोर येऊन बसते, माझ्या देवघराजवळ स्वामींसमोर येऊन बसते आणि मला वाटलं तर मी स्वामीचरित्र ग्रंथ वा स्वामीचरित्र ग्रंथ सारामृताला वाचन सुरू करते. कधी कधी मी तारक मंत्रही म्हणते. म्हणजे माझं असं निश्चित नसतं, मी सेवा तर करते नित्यसेवेची दररोज, पण तरीसुद्धा मला जर ज्या ज्या वेळेला असं वाटलं की मा मला गरज आहे अध्यात्माची, मी त्या त्या वेळेला येऊन बसते माझ्या स्वामींच्या समोर आणि वाचन करते. तर रोज आपल्याला काय करायचे, स्वामीचरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय करायचे आहेत. तीन म्हणजे आज गुरुवार आहे, आज मी तीन एक ते तीन असा अध्याय सुरू करेल आणि त्यानंतर मी परत उद्या चार पाच सहा, परवा सात आठ नऊ असं मी सात दिवस माझ स्वामीचरित्राचे एकवीस अध्याय हे सात दिवसात माझे होतील आणि परत आठव्या दिवशी मी परत एक ते तीन असे सुरू करणार. तर तसं तुम्ही करायचं आहे. यामुळे काय होतं माहिती का, तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय जर वा केले आणि त्यानंतर तुम्ही अकरा माळी जप केला तर नव्याण्णव टक्के प्रश्न हे तुमचे तिथेच सुटतात, तुम्हाला कुठेही जायची गरज पडत नाही. त्यामुळे आधी समस्या आणि नंतर स्वामी असं न करता आधी स्वामी आणि नंतर येणारी समस्या. पण असं होत नाही. जेव्हा जेव्हा आपण केंद्रात जातो, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो त्यावेळेला आपल्याकडे येणारी संकटाची जेवढे संकट जेवढ्या तीव्रतेने येतात ना त्या त्या आपल्याला नंतर नंतर भासू लागतं की आपल्या संकटांची तीव्रता ही कमी कमी होत चालली आहे. म्हणजे संकट येतं येत नाही असं होत नाही, संकटाची तीव्रता ही कमी होत जाते. त्यामुळं स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय हे तुम्ही नित्यनियमाने सुरू करा आणि अकरा माळी जप करा. त्याचबरोबर दर गुरुवारी आणि जर ज्यांच्याकडे स्वामींची मूर्ती ही असेल तर त्यांनी दररोज न चुकता स्वामींचा अभिषेक करायचा आहे पाण्याने. ज्याला पंचामृताने करता येत असेल त्यांनी पंचामृताने करा, पण मी महाराजांना महाराजांना मी स्वामींना अभिषेक हा पाण्यानेच करते. तर त्या अभिषेकाच्या दरम्यान मी काय काय म्हणते, स्त्री सूक्त म्हणायचं आहे आपल्याला, पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि पवमान सूक्त हे देखील म्हणायचे आणि स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आणि स्वामींना पिवळं वस्त्र परिधान करा तुम्ही, ज ज्यांना जमत असेल त्यांनी. आणि हा अभिषेक केल्यानंतर त्या अभिषेकाचं तीर्थ घरातील सर्वांनी घ्यायचं आहे. आणि नामस्करण नामस्कर नामस्मरण करणे हे खूप महत्त्वाचं आहे. नित्यसेवा हा ग्रंथ नित्यसेवा हा ग्रंथ मिळतो बघा केंद्रामध्ये. तर या ग्रंथामध्ये स्तोत्र, मंत्र, व्रतवैकल्य, वर्षभरासाठीची माहिती, जे जे तुम्हाला जे जे सांगतील केंद्रामध्ये त्या त्या स त्या स्वरूपाची सर्व माहिती आपल्याला या नित्यसेवेमध्ये मिळते. आणि दररोज न चुकता सर्व सेवेकऱ्यांनी तारक मंत्र आणि ऐक्य मंत्र हे दररोज सायंकाळी तुम्ही घरात म्हणा. आणि त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल ऐक्य मंत्र कशासाठी की कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र असावं, त्यांचे विचार एक असावेत, आचार एक असावेत, यामुळे घरातील ऐक्यता ही राहते, टिकते. त्यामुळे ऐक्यमंत्र आणि तारक मंत्र या दोन्हीही गोष्टी तुम्ही करा. आणि तारक मंत्र हा तुम्ही आज स्वयंपाक करताना म्हटला तर खूपच चांगला आहे. आणि जेवढे जेवढे तुम्ही सेवा कराल तेवढा तेवढा तुम्हाला मेवा मिळेल हे नक्कीच. त्यामुळे आज मला जेवढं वाटलं नित्यसेवेबद्दल, ज बऱ्याच जणांचे असे कमेंट्स होते की नित्यसेवा कशी करायची, त्याबद्दल त्यांना फार भीती वाटत होती. तर नित्यसेवेचा कुठलाच नियम नाही, फक्त नित्यसेवा ही तुम्ही सातत्याने करावी. तीन अध्याय आणि अकरा माळी, स्वामीचरित्राचे तीन अध्याय आणि अकरा माळी, बस एवढंच मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. आणि सर्वांना जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.